त्याचं महत्त्वाचं आहे, सांगू नाही पण आता संतोषगिरी बाबाला मध्ये त्रास झाला, आपल्याला कळलं की असा असा त्रास आहे, मोठा त्रास हार्टचा. कळल्यानंतर तर माझं तर गर्भगळीत झालं. नंतर हे माझे हात आहे दोघं, हे साधू संत लोक हे आधार आहेत. तुम्ही आता डाळिंब लावले, त्याला खूप फळं आले, तर ते खाली टेकून जाण्यासाठी त्याला असे टेके लावतात, द्राक्षाला मांडव करतात, तसे हे आधार आहे. बाबाजी प्रवचनाला जायचं मानीला, बाबाजीच्या कुट्यात गेलं, बाबाजीला सांगितलं की बाबाजी तुमच्या पारसनाथला त्रास झाला, कसं होईल? सद्गुरुजानाने सांगितलं, माधव बाबा काही काही चिंता करू नका, मी आहे ना, होईल, चांगलं होईल, काही चिंता करू नका. देव असे सांभाळतात. अजूनही गेले पस्तीस वर्ष झाले, तुम्ही अनन्य चिंतन करा, दुसरं काही करू नका, काही लागत नाही आला न लागे रोका दमडा. तुकाराम महाराज सांगितलं की न रोका म्हणजे पैसा, ह्याला पैसा लागत नाही, काही लागत नाही. म्हणून कलियुगातलं सर्वात श्रेष्ठ साधन आहे यज्ञ माझी जपयज्ञोस्मी स्थावरला हिमालया.